नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आज आहे थर्टी फर्स्ट. तर थर्टी फर्स्टच्या निमित्ताने आम्ही आज चाललो आहे
मासीकडे. मावशी
आरोहीच्या मावशीकडे. मावशीने आमंत्रण दिलं आहे, थर्टी फर्स्टला आमच्याकडे या, आपण न्यू इयर सेलिब्रेशन करूया. तर आम्ही आता चाललो आहे तिकडेच. आज ॲक्च्युली ऑफिस पण होतो, सकाळीच जाणार होतो, पण सकाळी आज ऑफिसला बोलवलं होतं, त्याच्यामुळे ऑफिसमध्ये गेलो होतो. आता आलो आहे, तर फ्रेश होऊन निघालो आहे. तर आता तिकडे जाऊन खूप मजा येणार आहे आम्हाला. तर चला, कृष्णा पण हाय करते सगळ्यांना तुम्हाला.
काय करते ते तुम्हाला?
तर आपण भेटूया तिकडे. आता निघतोय आम्ही. तर आता काय काय एन्जॉय होणार आहे आज ते तुम्हाला दिसेल तो. ओके, आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे. आता आता आम्ही निघ निघणार आहे. आता ट्रेन निघेल थोड्याच वेळात. तर असं आहे की आज सगळ्या मावश्या आरोहीच्या, म्हणजे माझ्या चार मेवण्या आणि माझी बायको, म्हणजे या पाच जणी आहेत. त्या मी तुम्हाला म्हणजे त्यांचे माझी फॅमिली मी तुम्हाला दाखवली होती. त्या आपण लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की माझी फॅमिली सगळी भेटली होती.
ट्रॅव्हलिंग साठी आम्ही बघित.
तर आता आज तुम्हाला माझ्या वाईफच्याकडचे, म्हणजे तिच्या बहिणी आणि तिची फॅमिली बघायला भेटेल आज. तर बघूया, आणि आम्ही सगळे साडू साडू भेटणार आहे आज, मजा येणार आहे. तर चला भेटू. आम्ही आता कुर्ला स्टेशनला पोहोचलो आहे. तर आम्ही वाट बघतोय सगळ्या आमच्या मेवण्यांची. मेवण्या पण येत आहेत, सासू पण येते. तर ते आता येतील थोड्याच वेळात. मग आम्ही इथून सगळे एकत्र जाणार आहे तिकडे दुसऱ्या मेवणीच्या घरी. तर बघूया आता ते येतीलच थोड्या वेळात. बघा फायनली सगळे आलेत. ही ही सगळ्यात छोटी मेवणी, हे माझे साडू आणि त्यांची बायको, ही दुसरी मेवणी आणि त्यांची पोरं.
ही आम्ही बहिणी.
हम्म. चला आता आम्ही जातोय त्यांच्या घरी, तिकडे गेल्याच्या नंतर भेटूया. हे बघा आता आम्ही पोचलोय घरी. ही सगळी तयारी चालली आहे थर्टी फर्स्टची. यांचं खाणं चालू झालंय.
सुरुवात झालेली आहे.
चिवडा चिवडा खायला सुरुवात झाली आहे. इकडे प्रसाद खात आहेत. इकडे व्हेजवाल्यांसाठी भाजी निवडणं चालू आहे.
शिर्डीची प्रसाद.
दीदी
हे बघा चिकन आणि लॉलीपॉप.
नम नम नम.
सगळ्यांची फरमाईश आहे लॉलीपॉप बनवायचे आहेत, तर आज परत मला आज लॉलीपॉप बनवायला लागणार आहेत. हे सगळ्या पोरांना लॉलीपॉप खायचे आहेत. काय रे लॉलीपॉप खायचे आहेत ना रे?
Once more, once more.
Lollipop खायचे आहेत की नाही?
Yes, once more lollipop. Babli.
Krishna काय चालवते? गाडी चालवते. ए कृष्णा काय चालवते तू? गाडी चालवते का? कृष्णा काय चालवते? गाडी चालवते. हिच्या हिच्या घरी आलोय आम्ही आज. हिच्याकडनं आज आम्हाला पार्टी आहे. त्यांची ॲनिव्हर्सरी आणि हिचा बड्डे होता, सो तो बड्डेची पार्टी बाकी होती, तर ती आता आज आम्हाला पार्टी देते. तू काय आज शांत शांत आहे, आज तुझा आवाज नाही.
ती लॉलीपॉपची वाट बघते.
ॲक्च्युली मला भूक लागली, भूक
भूक लागली आहे,
भूक लागली ना.
लागली.
वन सेकंड फरमाईश.
भूक लागली. वा, लॉलीपॉपची तयारी चालू आहे आता. आज मीच बनवतोय स्टार्टर.
फोकस कर, फोकस कर.
पहिले खायला पोरांना, पहिले खायला चिकन लॉलीपॉप.
येऊ दे, येऊ दे. ये इकडे बस, इकडे बस, इकडे बस. अरे आयु, असं फोकस कर ना, असं झूम कर ना.
कॉर्नफ्लॉवर टाकायचं ना त्याच्यात.
मीच बसू.
हम्म. मी टाकतो मी पाहिजे तर. तू ते याचं बघ ना, ते याचं बघ काय ते. आता आम्ही चाललोय केक शॉपमध्ये न्यू इयरसाठी केक आणायला. बाहेर थोडी थोडी हलकी हलकी थंडी पण आहे. आम्ही आता इथे आलोय केक शॉपमध्ये. तर इथे बघा क्रिसमसचं कसं मस्त डेकोरेशन केलं इकडे, लाइटिंग्स वगैरे पण खूप छान दिसते.
चालत होते.
तर माझे साडू गेले आतमध्ये केक आणायला, तर आता मी पण चाललो आतमध्ये. आता आमचे लॉलीपॉप झालेत रेडी, तयार होत आहेत ऑलमोस्ट. आणि पोरांना पण जाम भूक लागली आहे,
खूप भूक लागली आहे.
खूप भूक लागली ना.
खूप.
आणि ते ॲक्च्युली तुला लॉलीपॉपचा सुगंध येते ना, त्याच्यावरती तुझी भूक वाढायला लागली है ना.
तर अजूनच अजून
मग आता किती खाणार?
खूप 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 अजून.
ए मोबाईल ठेव रे. बघ हे दोघं भाऊ भाऊ आहेत आणि कृष्णा तिकडे.
कृष्ण माझी फेवरेट. बसंती नाच नाच.
त्यांची चालली आहे मस्ती. तर आता लॉलीपॉप पार्टीला आपण सुरुवात करूया. थांबा जरा.
गो do go do. कोणाचं जमेल तो विनर.
कोणा समित होई ना.
हे कसे लॉलीपॉप झाले ते सांगा.
मस्त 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 मस्त.
डुगू कसे झालंय? छान आहे. कसं आहे? छान आहे. लॉलीपॉप पार्टी सुरू झाली यांची पोरांची.
बारा वाजलेले आहेत आणि सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे. Happy new year.
Happy new year.
Happy new year. Happy new year.
Happy new year.
Happy new year. Happy new year.
Happy new year.
Happy new year.
Happy new year.
Happy new year. Happy birthday.
Happy काय पादऱ्या बोललीस की काय बोललीस?
Happy birthday.
हे आता आता रात्रीचे बारा वाजून गेले. हॅपी न्यू इयर झालाय, पण आता मी सकाळी माझं ऑफिस होतं, चार वाजता उठलोय, पण हे काय मला झोपून देत नाहीत.
फिरायला. एक दिवस एन्जॉयमेंट चालू.
मला आली झोप, पण हे चालले आता मला घेऊन बाहेर.
वर्षाचा पहिला दिवस आमच्या सोबत.
हम्म.
हे बॉक्स आमच्या ऑफिसमध्ये मिळतो.
आणि रात्रीचे सव्वा बारा वाजलेत आणि आता यांना गार्डनमध्ये खेळायचा हौस आली. हे बघा, आता सगळे पोरं इथं गार्डनमध्ये येऊन खेळतायत. हम्म? हे बघा.
मी तर डायरेक्टली बसली. डायरेक्टली.
अरे थांब, अरे थांब, तिला बसू.
आता ती माझ्याकडून आली.
ए थांब. माझं गाणं मी हळू जाते कारण की माझं-
नवीन वर्ष दोन हजार चोवीसच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तर दोन हजार तेवीसचा हा शेवटचा दिवस संपला आहे आणि दोन हजार चोवीसचा हा पहिला दिवस चालू झाला आहे. तर दोन हजार तेवीसचे तीनशे पासष्ट दिवस कधी संपले हे कळलंच नाही. काही चांगले सुखाचे होते, काही दुःखाचे होते. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखदुःख असतंय. असंच दोन हजार चोवीस सुखदुःखाने असेलच. तर तुम्हाला पण हा दोन हजार चोवीस सुखाचाच जावो अशी माझी इच्छा आहे. आणि परत एकदा तुम्हाला सगळ्यांना दोन हजार चोवीसच्या हार्दिक शुभेच्छा. आता मला आली आहे झोप, मी आता जातोय झोपायला. Good night.